आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. अहिल्यानगर शहराचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते अरुणकाका जगताप यांचं मध्यरात्री दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर आज सायंकाळी नालेगाव येथील अमरधाम या ठिकाणी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले गेले. माजी आमदार अरुणकाका जगताप यांचं निधन झाल्याची बातमी शहरात पसरल्यानंतर अहिल्यानगर शहरवासियांनी शहरातील बाजारपेठा बंद ठेवून दुखवटा पाळला होता. अरुणकाका यांचं पार्थिव पुणे येथून सारसनगर येथील त्यांच्या राहत्या घरी दर्शनासाठी ठेवलं होतं. दुपारी तीन वाजता अंत्ययात्रा राहत्या घरापासून महात्मा फुले चौक मार्गे इम्पेरियल चौक, स्वस्तिक चौक, टिळक रोड मार्गे मालेगाव अमरधाम या ठिकाणी आणलं गेलं आणि तिथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले गेले. हजारो नागरिक या अंत्यसंस्कारासाठी हजर होते. तर अहिल्यानगर जिल्हा पोलिसांच्या वतीनं अरुणकाका जगताप यांना शासकीय इतमामात बुलेट फायर करत श्रद्धांजली अर्पण करून निरोप दिला गेला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय नेते यांनी अरुणकाका जगताप यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
आजच्या दिवसामुळं, या दुर्दैवी दिवसामुळं संपलेला आहे. आमच्यासारखे खेड्यापाड्यातून येणाऱ्या माणसाचं दुःख ऐकणारं सगळ्यात मोठं विद्यापीठ म्हणजे अरुण काका होते. अत्यंत सामान्य दीन दलित दुबळ्या आणि गरीब माणसाचं ऐकून घेऊन त्याच्यावरती एक धाव दोन तुकडे करून निर्णय देण्याची निर्णय क्षमता असलेलं हे नेतृत्व आज या ठिकाणी संपलेलं आहे. आम्ही सर्वजण या आधाराला उठलेलो आहोत. संग्राम भैया जरी तिसऱ्यांदा आमदार झाले तरी आम्हाला कधीही त्यांना काम सांगण्याची वेळ आली नाही. आम्ही अरुण काकांनाच काम सांगत राहिलो. निश्चितपणे भविष्यात आता संग्राम भैयांना आणि सचिन भैया यांना सुद्धा काम सांगू. हे जे दुःख नगरकरांना नव्हे तर आम्हा सर्वांना या ठिकाणी झालेलं आहे, यातून दुःखातून सावरण्याची मच्छिंद्रनाथाच्या चरणी मी प्रार्थना करतो की या दुःखातून जगताप कुटुंबीय आणि सर्व आपतेष्ट आणि त्यांचं पूर्ण शहर कुटुंब याला सावरण्याची शक्ती देवो आणि देवाला विनंती करतो, हे देवा, जर स्वर्ग असेल या जगामध्ये तर त्या स्वर्गामध्ये एखाद्या चांगल्या कोपऱ्यामध्ये आमच्या काकांना जागा द्यावी, एवढीच विनम्र प्रार्थना करतो.
दुःखित अंतःकरणाचा पुरुष हा प्रचंड असलेला जनसमुदाय. आज खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचा प्रत्येकाचं मन इतकं व्यथित झालंय. आज काका आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेला आहे. गेली सत्तावीस दिवस मृत्यूशी झुंज देत असताना सगळा परिवार, संग्राम भैया असतील, सचिन भैया असतील, आदरणीय कर्डिले साहेब असतील, टिकरे साहेब असतील, या सगळ्यांनी अतिशय खूप प्रयत्न केले शेवटपर्यंत, परंतु यश आलेलं नाही. आज काका आपल्याला सगळ्यांना सोडून गेले. खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचा पालक, या जिल्ह्याच्या सर्वसामान्य माणसाचा आधारवड आज खरं म्हणजे त्यांच्या निमित्तानं हरपलेला आहे. आज त्यांच्या जाण्यानं आपल्या सर्वांना दुःख झाले. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि पारनेर मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या वतीने या ठिकाणी, मंत्र्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना भाव भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
हे फक्त अहिल्यानगरचं दुःख आहे असं मी समजत नाही. अहिल्यानगर असेल, पुणे जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल किंवा या परिसरामध्ये नाशिक असेल, या ठिकाणी देखील काकांचा मोठा कार्यकर्त्यांचा परिवार होता. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची हातोटी ही मी गेली पंचवीस तीस वर्ष या नगर शहरामध्ये पाहतोय आणि त्यांचाच एक समर्थ वारसा आज संग्राम असेल, विकास असेल, हे पुढे नेत आहे. शेवटी जन्म मरण हे आपल्या हातामध्ये नसतं. आज काका जरी आपल्याला सोडून गेले असले तरी त्या काकांनी या ठिकाणी केलेले विकास हा आपल्या सातत्याने स्मरणामध्ये राहील. मी आदरणीय पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
गोरगरिबाचे आधारवड
सांगून टाका परत
आणि सर्वसामान्य आधारस्तंभ आमच्या व्याही अरुण काका जगताप यांच्या अंत्यविधी निमित्ताने एवढ्या मोठ्या संख्येने जनसमाधाने उपस्थित राहिलात आणि काकाला त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी थांबलात, त्यांना सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो. आता काकाचा जीवनपट मला असं वाटतं माझ्या आधी प्रत्येक जणांनी श्रद्धांजली वाटण्याने सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु काकाचं जीवन जर सांगायचं म्हणलं तर मला असं वाटतं इथून पुढं असा माणूस जन्माला सुद्धा कधी मला असं वाटतं येईल असं मला काही वाटत नाही.
काकांनी तुम्हाला सांगतो का प्रपंच जरी केला असला तरी मी आपल्याला सांगू इच्छितो का काकांनी गोरगरिबासाठी सर्वसामान्यासाठी एक आपल्याला प्रपंच उभा करण्याचा प्रयत्न सातत्याने करण्याचं काम केलं. जसं सुरेश अण्णांनी उल्लेख केला, सांगितलं, तो काय नगर जिल्ह्यालाच आधार नव्हता, इकडं बीड असन, संभाजीनगर असन, पुणा असन, या ज्या भागातून तुम्हाला सांगतो का सर्वसामान्य व्यक्ती जर आला तर आम्ही जरी कदाचित आमदार जरी असलो, संग्रामजी जरी आमदार असले तर आमच्याकडे कधी येत नव्हते, परंतु काकाकडेच नेहमी प्रश्न आणि अडचणी सांगण्याचा प्रयत्न करण्याचं काम करत होते. आणि काकांनी संपूर्ण जो येईल त्याला न्याय देण्याची भूमिका सातत्याने घेण्याचं काम केलं. परंतु आता जे आवडे लोकाला तो आवडे परमेश्वराला या म्हणीप्रमाणे मला असं वाटतं काकाला निश्चितपणे त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आज एवढ्या मोठ्या संख्येने मला असं वाटतं का हे जे आपण पाहतो का एवढी संख्या कधी आपण पाहायला पण मिळाली नाही. एवढ्या मोठ्या संख्येने जनसमुदाय जमलाय केवळ आणि केवळ काकाच्या प्रेमासाठी. काकांनी केलेलं कार्य जे काम त्या जनतेतून आपल्याला पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे झालं. जे आता काकाच्या परिवाराला, कर्डिले आणि कोतकराच्या परिवाराला, सगळ्या परिवाराला आम्हाला एक दुःख झालं. परमेश्वराला मी एकच प्रार्थना करतो, आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी एवढ्या मोठ्या जनसमुदायाने आमच्या पाठीमागे खंबीर आधार असल्यामुळं निश्चितपणे आमचं दुःख हलकं होईल, एवढंच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
खासदार निलेश लंके, आमदार दत्तामामा भरणे, आमदार सुरेश धस, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, माजी खासदार सुजय विखे, माजी महापौर अंकुश काकडे, ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांसह शहर आणि जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येनं नागरिकांची या अंत्यसोहळ्याला हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.